साताऱ्याहून महादोबा पुरंदर्यांना घेऊन नाना पुण्याला आले. आल्याबरोबर उभयतांनी बाजीरावांची भेट घेतली. वीरूबाईंनी आमच्याबरोबर निर्वाणीचा निरोप पाठवला आहे. सदरेवर जाताच नानांनी बाजीरावांना सांगितलं. काय म्हणतात त्या? पुण्याहून बटकी पाठवण्याबद्दल त्यांनी मागेच पेशव्यांना 2-3 आज्ञापत्र पाठवली होती. तिकडे दुर्लक्ष झाल्यामुळं त्या रागावल्या आहेत. आम्ही यावेळी पुण्याला निघालो तेव्हा त्यांनी पुन्हा आमच्याबरोबर कडक शब्दात ताकीदपत्र दिलं आहे. बाब किरकोळ आहे. क्षणभर विचार करून बाजीराव म्हणाले, ठीक आहे, तुम्ही आता आलाच आहात, बरोबर महादोबाही आहेत. बटकींचा वर्षाचा बाजार बहुतेक संपत आला असेल, तरीही अजून बटकी खरेदी करता येतील. राजश्री स्वामींना पसंत पडतील आणि पसंतीने ते मान डोलावतील अशा 20-25 बटक्या खरेदी करा. त्या बंदोबस्तानं साताऱ्यास रवाना करता येतील. दुसऱ्या दिवशी गारपिरावर भरलेल्या बटकींच्या बाजारात खुद्द नाना आणि महादोबा पुरंदरे बरोबर कारकून आणि हशम घेऊन आले. देशोदेशींचे सौदागर बटक्यांचा सौदा करण्यासाठी बटक्या घेऊन बाजारात उभे होते. दिवाळीच्या सुमारास बटक्यांचा भरणारा बाजार 15 दिवस चालत असे. ठिकठिकाणचे सावकार, सरकार, जहागीरदार आपल्या गरजेनुसार बटक्यांची खरेदी विक्री या बाजारात करीत असत. 7-8 वर्षांपासून ते 50-60 वर्षांपर्यंतच्या बटक्या विक्रीसाठी बाजारात उभ्या केल्या होत्या. त्यांच्या वयाप्रमाणे आणि रंगरूपाप्रमाणे त्यांची वेगवेगळी किंमत होती. सूर्य माथ्यावर येईपर्यंत नानांनी बटकी पाहण्यासाठी बाजारात स्वतःच फेरफटका मारला, पण त्यांच्या मनात भरेल अशी एकही बटकी त्यांना दिसली नाही. गारपिरावर बाजाराच्या बंदोबस्तासाठी कोतवालानं तंबू उभारला होता. त्या ठिकाणी नाना आणि महादोबा आले. डोळे मिचकावून महादोबा नानांना म्हणाले, पेशव्यांचे चिरंजीव छत्रपती स्वामींसाठी बटकी खरीदण्यासाठी बाजारात आले आहेत. अशी आवई उठल्यामुळे बटक्यांचे भावही एकदम वाढलेले दिसतात. कोतवालांनी तयार केलेल्या आसनावर बसून खांद्यावरच्या उपरण्यानं घाम पुशीत नाना म्हणाले, भावाचं एक असो, पण राजश्री स्वामींनी सांगितल्याप्रमाणे वयानं जवान आणि खूपसुरत अशा मनात भरण्याजोग्या बटक्या बाजारात विशेष दिसत नाहीत. कोपऱ्यात कोतवाल उभे होते. ते म्हणाले, बटक्याच खरेदी करायच्या होत्या तर खुद्द श्रीमंतांनी एवढी तकलीफ घेण्याची आवश्यकता नव्हती. हुकूम केला असता तर आम्ही पाहिजे तशा बटक्या निवडून सादर केल्या असत्या. नानांनी कोतवालाकडं पाहिलं आणि मग महादोबांना डोळ्यांनी इशारा करीत ते म्हणाले, राजश्री स्वामींना बटक्या पसंत पडल्या नसत्या म्हणजे त्यांनी आमच्यावर ठपका ठेवला असता की आमचं एवढंही काम पेशव्यांना स्वतः करता आलं नाही. कोतवालावर सोपवून ते बेफिकीर राहिले. पण राजश्री स्वामींना पसंत पडतील अशाच बटक्या आम्ही बाजारातून खरेदी केल्या असत्या. अजूनही आज्ञा झाली तर समोर बटक्यांची रांग उभी करतो. स्वामींनी त्यातून पाहिजे तितक्या निवडाव्यात. नानांनी लगेच उत्तर दिलं नाही. त्यांनी सल्ल्यासाठी महादोबांकडे पाहिलं. महादोबा नानांच्यापेक्षा 5-10 वर्षांनीच वडील होते. ओठावर झुपकेदार मिशा होत्या. आपल्या तरुण धन्याला मार्गदर्शन करणं हे आपलं कर्तव्य आहे अशा समजुतीनं त्यांनी नानांना सल्ला दिला. कोतवाल म्हणताहेत तर त्यांना बटक्या हजर करण्याची आपण आज्ञा द्यावी. पसंत नापसंत नंतर बघता येईल. ठीक आहे, तुम्ही निवडून आणा. आज्ञा मिळताच कोतवालानं आपले हशम बाजारात पिटाळले. अर्ध्या घटकेतच 5-25 बटक्या आणि त्यांचे 10-20 सौदागर असा मोठा घोळका कोतवालाच्या तंबूसमोर जमा झाला. बटक्यांवरून नजर फिरवीत नाना महादोबांना म्हणाले, आश्चर्य आहे, आम्ही एवढा बाजार फिरलो पण आम्हाला या बटक्या दिसल्या नाहीत. पण आता कोतवालांनी अशी कोणती जादू केली की त्यांच्या हशमांना या मिळाल्या? महादोबा गालात हसले. ते म्हणाले, ज्यांचा धंदा त्यानं करावा हेच खरं. एवढ्यात कोतवाल मुजरा करून म्हणाले, समोर बटक्या आल्या आहेत. स्वामींनी पसंती करावी, मग किमतीचा सौदा ठरवता येईल. बटक्या कुठल्या देशाच्या आहेत? बसल्या ठिकाणावरून नानांनी चौकशी केली. बटक्या निरनिराळ्या देशांच्या आहेत. गांधार देशाच्या आहेत. त्या एकदम खूबसूरत आहेत. नाकीडोळी ठीक आहेत. वर्णानं गौर आहेत. पण काही वर्षातच त्यांचे रूप बेडौल दिसायला लागेल. मुसलमानांच्या बटक्या आणल्या आहेत. अलाहाबाद, लखनौ, दिल्ली इथले सौदागर त्यांना घेऊन आले आहेत. या बटक्या नाच आणि गाणं उत्तम म्हणतात. पण राजश्री स्वामींच्या साताऱ्याच्या राजवाड्यात वीरुबाई साहेबांना महालाच्या कामासाठी पाहिजे असतील तर त्यांचा उपयोग होणार नाही. कर्नाटकी सौदागरही कर्नाटकातून बटक्या घेऊन आले आहेत. या बटक्या दिसायला रंगाने सावळ्या आहेत, पण नाकीडोळी नीटनेटक्या आहेत. त्यांचं रूपही लवकर उतरत नाही. गाणं बजावणं? मध्येच नानांनी चौकशी केली. सगळ्यांना येतच असं नाही, काही बऱ्या गातात. याशिवाय राजस्थानी बटक्या आहेत. कामरूप देशाचे सौदागरही आले आहेत. त्यांच्या आखूड नाकाच्या आणि बारीक डोळ्यांच्या बटक्या आहेत, पण त्या राजश्रींना पसंत पडणार नाहीत. कोकणातूनही सौदागर काही नवीन माल घेऊन बाजारात आले आहेत, पण त्यांनी आणलेल्या बटक्या एक जात काळ्या रिस, पाहताच ओकाऱ्या येतील अशा, वरकड शिलेदारांच्या त्या उपयोगाच्या, म्हणून त्यांना मी इथं बोलावलं नाही. कोतवालाचं वर्णन ऐकल्यानंतर नाना महादोबांना म्हणाले, महादोबा, कोतवालांना या बटक्यांची बरीच माहिती दिसते. महादोबांच्या ऐवजी कोतवालानंच उत्तर दिलं.
या बाजावर देखरेख करण्याचं आमचं कामच आहे. श्रीमंतांनी याच कामावर आम्हाला नेमलं आहे. तेव्हा रोजच्या रोज बाजारातून फेरफटका मारून जी माहिती मिळाली ती स्वामींच्या पुढं पेश केली. ठीक आहे कोतवाल, तुम्हीच तुमच्या पसंतीनं यातल्या 25 बटक्या बाजूला काढा. यामध्ये एक दोन गांधार देशातल्या घ्या, दोन चार दिल्ली लखनौकडच्या असू द्या, काही वाण कर्नाटकातला निवडा. मग साऱ्यांच्या किमती किती झाल्या तो आकडा आम्हाला सांगा. तंबूच्या बाहेर सौदागरांच्या आवाजाचा एक कोलाहल चालू होता. हशम बरोबर घेऊन कोतवालानं तो गोंगाट बंद केला आणि मग अर्धघटकेमध्येच एका कागदावर प्रत्येक बटकीचं तपशीलवार वर्णन लिहून तिच्या नावासमोर तिच्या किमतीचा आकडा घालून तो कागद कोतवालानं नानांच्या समोर ठेवला. नानांनी विचारण्यासाठी तो महादोबांच्याकडे दिला. 25 बटक्यांचे हे एकंदर 43,000 रुपये झाले असं कोतवाल म्हणतात. आकडा जास्त वाटतो. राऊस्वामी एवढी रक्कम मंजूर करणार नाहीत. नाना कपाळाला आठ्या घालत म्हणाले. पसंतीचा माल हवा असेल तर दामही तसाच मोजला पाहिजे, कोतवाल आजीजीनं म्हणाले. महादोबांच्या हातून यादी घेऊन नानांनी तिच्यावर नजर टाकली. मग ते म्हणाले, या साऱ्याच बटक्या जवानीतल्या दिसत आहेत. कुणाचं वय 13 तर कुणाचं 17. अगदी जास्तीत जास्त ही 22 वर्षांची चांद मुलतानी दिसते. तेव्हा असं करा, यातल्या 5 कमी करा आणि त्यांच्याऐवजी वय झालेल्या 35च्या पुढच्या 5 निवडा, म्हणजे रक्कम काहीतरी कमी होईल. ठीक आहे, असं म्हणून कोतवाल तंबूच्या बाहेर गेला. बटक्या खरेदी करायचा हा घोळ अस्तमानपर्यंत असाच चालू होता. कोतवालांनी बाजारातून बटकी आणून ती नानांसमोर उभी करावी. त्यांनी ती पसंत करावी अथवा नापसंत करावी. नापसंत करताना कधी तिचं वय जास्त तर कधी कमी, कधी तिचा रंग गोरा तर कधी काळा, कधी नाक नकटं तर कधी डोळे भयाण, कधी केसांचा रंग काळा तर कधी भुरकट, अशा अनेक सबबींवर नाना बटक्यांना पसंत नापसंत करीत होते. शेवटी एकदाची बटक्यांची खरेदी पूर्ण झाली. मग सारा सौदा 20,000 रुपयांवर तुटला. प्रत्येक बटकीची खरेदीची पावती कोतवालानं तयार केली. कोतवालाच्या वह्यात त्या खरेदीची नोंद झाली. सौदागराकडून नानांच्या कारकुनांनी त्या बटक्या ताब्यात घेतल्या. पेशव्यांच्या हशमांनी बटक्यांचा तो जथ्था रात्र पडायच्या आत शहरातल्या कोतवाल चावडीवर बंदोबस्तात ठेवला.